नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार गुरुवार 17 एप्रिल 2025. तर मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की आम्हाला वरखेडी बैल बाजार दाखवा, तर तुमच्यासाठी मी आज खास वरखेडी बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी बांधवांनो, या बाजारामध्ये आपल्याला माडवी जास्त बैल जास्त पाहायला भेटतील आणि खिल्लार पण असतात, बाकी लाल कंधारी वगैरे पण असतात. मित्रांनो, बाजार चांगला आहे, एक नंबर बाजार आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी जो व्यवहार होतो उदार व्यवहार पण होतो, बाकी कॅश व्यवहार पण होतो. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे, बाजार एक नंबर भरलेला आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो. शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार. 10-12 आहे.
10-12 आणलेले आहेत. सध्या कसे बाजार वगैरे आपले?
लई कडक आहे आता.
बाजार जरा कडक आहेत. आणि आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
2 दिवस हाकलून पैसे उधार.
2 दिवस हाकलून पैसे उधार व्यवहार होतात. आपल्या संपूर्ण जोड्या या कामाची गॅरंटी असतात.
हो, कामाची.
बरोबर. काही दिलं सकाळपासून काही?
नाही, अजून चालू आहे जोडीचं.
चालू आहे जोडीचा. काय किती मागणी केली मग कोणी?
80ने मागतो.
80,000ला मागणी केली शेतकरी मित्रांनो. जोडी पण मोठ्या मापाची आहेत. आपण 95,000 सांगितलेत. आणि दाताला आहे दोघी?
करतात ना.
दाताला आहे दोघी, करतात आहेत. कशा चालू आहेत मग?
हा, सगळी कामाची, वक्कर, गाडी, नागर.
कामाची गॅरंटी काय? फुल गॅरंटी एकदम. बरोबर. कुठली खरेदी आपली आजची?
ही कुकरमुंडीची.
कुपरमुंडे यात्रेची खरेदी आजची मित्रांनो. मोठ्या मापाची जोडी, जोडी पण मस्त आहे. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये हातापायामध्ये पाहू शकता आपण. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं 2-4 हजार अजून कमी होणार आहेत. बरोबर. या जोडीचे आपली का पूर्ण दावण आपली या कशी आहे जोडीचे? तर शेतकरी मित्रांनो, एक नंबर त्यांनी बाजारामध्ये जोडे आणलेले आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना जर कोणाला खरेदी करायची असेल तर घेऊ शकता आपण या ठिकाणी. या जोडीचे काय लावले आपण?
पैसा
65,000 रुपये. आणि द्या घ्यायला कम ज्यादा हो जाएंगे इसमें.
समजा होईल ना,
दांत कैसे?
करतात ते.
दांतों में कर दाते. गॅरंटी क्या रहेंगी इनकी दोनों की?
गॅरंटी वक्कर गाडी सगळं.
काम की गॅरंटी सब रहेंगे. तर मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे स्वतः मालक असणार आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो, जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर या तुम्ही. हे बैल के
येतो इनके 60 बोले,
बोलने के साढ़े और देने का कम ज्यादा हो जाएंगे क्या?
कम ज्यादा करने में
दांतों में कैसे दोनों?
ये छह दाते दोनों, छः छः.
ये दोनों छह दाते. क्या क्या गॅरंटी रहेंगे दोनों की?
इनकी गाड़ी वक्कर बट्या मार्के सब गारंटी फुल.
फुल गॅरंटी एकदम. बरोबर. तर मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून कमी करणार आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. हे सिंगल आहे का? हे गावरान आहे का?
हाँ नहीं, नागोरी है
हाँ, नागोरी क्या है? क्या ऑफर इसका?
इसका 35 बोलने का, व्यवहार में कम ज्यादा.
बोलने का 35 है और व्यवहार में हो जाएगा ना कम ज्यादा? बरोबर. मित्रांनो, नागोर आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार ते. और गॅरंटी वगैरे ती सब रहेगी ना?
गॅरंटी बक्कर मार्के बट्या.
फुल गॅरंटी एकदम. बरोबर. हे बैलो की हाँ, आपने इतने है क्या?
ये अपने पटके और इतने
बरोबर. मित्रांनो, इकडे पण जोडी आहे, पाहू शकता. यहाँ से एक है क्या सिंगल?
हाँ, पटका है अपना.
बराबर. तो क्या ऑफर इस वाला?
इसका 55.
बोलने का 55 और व्यवहार में इसमें भी हो जाएगा. दांतों में कैसा है वो?
दो दाते.
खाली दो दाते.
पटकू चलता.
पटको चलते काय? मित्रांनो, दाताला फक्त दोन दाते मित्रांनो, शर्यतीला चालू आहे. जे आपण शेतकरी बांधवांना घ्यायचं असेल तर तुम्ही या, खरेदी करा. फक्त दाताला दोन दाते मित्रांनो.
दोन दाते, दोन दाते.
बरोबर. पुरा गरम आहे मित्रांनो. या जोडीचे?
ही जोडी दुसरी.
मित्रांनो, बघू शकता, जोड्या वगैरे चांगले आलेले आहेत मित्रांनो. एक नंबर जोड्या आहेत. इकडे पण भरपूर जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही या. एक तो दोन दात पण आहे खिल्लार आहे. हे पहा, हे पहा, जोडी वगैरे पहा मित्रांनो.
कम कर लेंगे आज.
एक थोड़ा लंबा बहुमत काय पण काम
इकडे चालू आहे व्यवहार, जोडी वगैरे मागू राहिले.
बन जाएगा ना, इसी देना है, देखो आगे हुए बोल.
बस मैंने बोला तो देता दो ऊपर से बस.
अरे ऐसा मत मांगो, लेने का होगा दो बात कम करो यार, दाम हिसाब से अपने पास.
नहीं ना, मैं क्या कहता, ले पहले पहले मंगने बोलते हैं,
हाँ? पहली बोनी करके दे डालना है.
जोडी मागतोय.
मैंने गलत नहीं बोला भैया. ले
नहीं ना, कम मांग रहे तुम खरीदी को भी नहीं पहले मेरे भी दोनों पैसे बोला थे.
ये दे इतने दो बार. अरे बारीक बारीक काही रे
एंड कोनो जवानी के ना बुड्ढे डांगर बिक रहे भी तो 60 को 65 को.
पतले बड़े बड़े नहीं तेरे पास. वाह, अरे मिल ही रहा है कमाल.
अरे ये लेके जाओ जवानी के धन देखते मग ना
ठंडा मटन
साढ़े बोल चल.
ठंडा मटन नोट बता.
अरे आज फायदा करून घे, हा
इनका दाम होगा वो मुझे बोलने का नहीं है, बता नोट बता.
फायदा करून घे तुम्ही मला पाहुणी जटे में
ले जाने मैंने बोलवा का तो जो दे पैसे का काम
आओ जोत लेंगे ना. अरे बन जाएगा तो जीतने का ना, 70 को भी देने का नहीं बनने के बाद. फुकट दाम 61,000 रुपया. ये दाम कोणी सांगणार नाही बाजार तुझी बरी. दोनों एकदम बच्चे के बाद दे, कोई टेंशन नहीं. अरे किसकी भी बात दे, तुमको ऐसा लगा कम.
ये ले इतने दो बार
अरे बहु निकटे में करके करना है वो 75,000 बोलने के उनके.
2-3 हजार तो मेरे लिए कम कम दे.
हाँ बहु नहीं कर लेंगे करके बताना ये दाम.
75,000 रुपये सांगू राहिले शेतकरी मित्रांनो या ठिकाणी.
दे.
तर शेतकरी मित्रांनो, त्या जोडीचे 75 सांगितले या ठिकाणी. पण भरपूर जोडे आलेले आहेत त्यांच्यावाल्या. एक दोन दाते आहे, बाकी इकडे पण एक जोडे, भरपूर जोडे आहेत त्यांच्यावाल्या. आणि इकडे पण भरपूर जोडे आलेले आहेत. त्यांचा नंबर टाकलेला आहे आपण, या तुम्ही खरेदीसाठी. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. या पहा जोडी वगैरे खिल्लार आहे.
विचारले काय हा
या ठिकाणी जोडीचा व्यवहार चालू आहे.
ते जाऊ दे, ते सांगाले.
मी ना पप्पू दादा पहिले ना
अरे बट्टल अन काही ते नको सांगू.
हा पप्पू दादाले पण तो मागत होता कमी, म्हटलं मग झाला कधी आता थांबून.
मान फिरावू नको तू आता, असं कर सर.
अरे नाही म्हणू नको, सकाळी सकाळी वाजिले.
हा, मान करा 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 नको फिरवू.
हा?
दे देऊन एक नाही दिले काही.
दे रे दे रे.
हम्म.
अरे गरीब त्यांचे पैसे रुपयावर दिले, पैसे आणतील त्याचे ते.
बैल गरीब आहेत म्हणून थांबलो मी, नाही तर काल थांबलो
बैल गरीब आहे म्हणून
मग काय
कार
द्यावा ना.
रुपयावर.